भोसले वडापावचं आज अ, बदलापूरच्या नंतर तिसरं दुकान भिवंडीमध्ये आज उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मी भालेराव आणि अजून कोण जाधव या दोन्ही सहकार्याला शुभेच्छा देतो. जसं बदलापूरमध्ये भोसले वडा प्रसिद्ध आहे, त्याचप्रमाणे भिवंडी शहरामध्ये हा भोसले वडा प्रसिद्ध होईल. वडापावचं महत्व आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. भूक लागली की सहज एखादं खाद्य तिथं उपलब्ध होत असेल तर ते वडापाव. आणि हा फक्त आता महाराष्ट्राचा वडापाव राहिला नाही, जगाच्या पाठीवर तुम्ही कोणत्याही देशामध्ये या, तुम्हाला वडापाव तिकडे मिळतो. मी पंचवीस वर्षापूर्वी स्वित्झर्लंडच्या माउंट तिथली वडापाव खाल्लेला आहे. मला तेव्हा आश्चर्य वाटलं होतं, पंचवीस वर्षापूर्वी म्हणजे स्वित्झर्लंडला आपला वडापाव पोचला, पण तुमचा भोसले वडापाव बदलापूरवरून भिवंडीला पोचला. आणि निश्चितपणे या वडापावचं काहीतरी महत्व आहे. तुमची तिकडली गर्दी मी बदलापूरला नेहमीच जातो, येता जाता बघत असतो, तशीच गर्दी या ठिकाणी तुम्हाला मिळेल. वडापावची क्वालिटी अत्यंत चांगली आहे. मी त्याची टेस्ट घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर ठेचा आणि चटणी ही वड्यापेक्षा जास्त चांगली आहे. आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो, तुम्ही हे तिसरं दुकान या ठिकाणी उघडलं, पण ठाणे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या शहरामध्ये अजून तुमची तीस आउटलेट होती, अशा प्रकारच्या शुभेच्छा तुम्हाला.